नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो बातम्यामध्ये छोटा वाटतो, पण कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशावर थेट परिणाम करणार आहे. तर बातमी काय आहे? अमेरिकेसोबतच्या ट्रेड डीलमध्ये अमेरिकेला 0% टॅरिफ आणि भारताला 18% टॅरिफ. आता प्रश्न असा आहे, याचा आपल्या कापसावर परिणाम होणार का? होणार असेल तर कसा आणि किती गंभीर? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. टॅरिफ म्हणजे नेमकं काय? शेतकरी बांधवांनो, टॅरिफ म्हणजे आयात निर्यातीवर लागणारा कर. अमेरिका जर भारतात कापूस किंवा कापसापासून बनवलेली उत्पादने पाठवत असेल आणि त्यावर 0% टॅरिफ असेल तर अमेरिकेचा माल स्वस्तात भारतात येणार. पण भारताने अमेरिका किंवा इतर देशांना कापूस पाठवला तर त्यावर 18% कर लागणार. म्हणजे काय? अमेरिकाचा कापूस स्वस्त, भारतीय कापूस महाग. मग याचा भारतीय कापसावर थेट परिणाम होणार का? तर शेतकरी मित्रांनो, भारत हा जगातील मोठा कापूस उत्पादक देश आहे. महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, मध्य प्रदेश, लाखो शेतकऱ्यांची उपजीविका कापसावर आहे. पण अमेरिकाचा कापूस जर भारतात स्वस्त आला तर कापूस गिरण्या, टेक्स्टाईल मिल्स, व्यापारी ते भारतीय कापूस कमी दराने खरेदी करण्याचा दबाव टाकतील. त्याचा परिणाम काय होईल? बाजारभाव घसरण्याची शक्यता, MSP पेक्षा कमी दर, शेतकऱ्यांच्या हातात कमी पैसा येईल. मग निर्यातीवर काय परिणाम होईल? आता दुसरी बाजू पाहूया. भारतीय कापूस जेव्हा बाहेरच्या देशात जातो तेव्हा 18% टॅरिफमुळे आपला कापूस महाग पडतो. त्याचा परिणाम, परदेशी खरेदीदार भारताऐवजी अमेरिका, ब्राझील, ऑस्ट्रेलियाकडून कापूस घेऊ शकतात. याचा अर्थ भारताची कापूस निर्यात कमी, देशांतर्गत बाजारात जास्त कापूस आणि भाव आणखी दबावात असेल. यात सगळ्यात मोठा तोटा हा शेतकऱ्याचाच का? शेतकरी बांधवांनो, या सगळ्या सिस्टीममध्ये व्यापारी आपला मार्जिन काढतात, कंपन्या आपला नफा सुरक्षित ठेवतात, पण शेवटी फटका बसतो तो फक्त शेतकऱ्याला. खर्च वाढतो, भाव कमी होतो आणि शेतकरी अडचणीत येतो. मग यात शेतकऱ्यांनी काय करावं? तर आता प्रश्न आहे, शेतकरी काय करणार? काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. उत्पादन खर्च नियंत्रित ठेवायचा आहे, अंधाधुंद खर्च टाळायचा आहे, दर्जेदार कापूस निर्मितीवर भर द्यायचा आहे, साठवण आणि विक्रीचे योग्य नियोजन करायचं आहे, बाजारभावावर सतत लक्ष ठेवायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त बातम्या ऐकून घाबरू नका, पण वास्तव समजून घेऊन निर्णय घ्या. शेतकरी बांधवांनो, ट्रेड डील दिल्ली, वॉशिंग्टनमध्ये होतात, पण त्याचा परिणाम बीड, यवतमाळ, अमरावती, धाराशिवच्या शेतात दिसतात. म्हणून जागृत राहा, माहिती समजून घ्या आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.